ऍक्टिंग म्हणजे नुसतं ऍक्टिंग म्हणजे okay no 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 असं नाहीये ते.
मी केलं की अक्षरशः असा प्रेक्षक बसला आणि मी करते.
हो. मी सांगते, अरे मारू नका रे त्याला, त्याला मारू नका रे, अरे नका रे मारू नका रे मारू, असं करून मी मी बरी दिसते. सोळाव्या वर्षी सगळे छान दिसतात. तर <laughs>
पण मला खूप वाईटही वाटतं. <laughs>
आविष्कारच्या चळवळीतून तुम्ही दोघीही आहात.
येस येस
आजही आविष्कारचे दिवस आठवतात का हे सगळे?
हो हो कधीच विसरत नाही.
आठवतात आणि काय फील होत होतं नॉस्टॅल्जिया?
खूप आनंद होतो मला तर.
पण मला खूप वाईटही वाटतं.
<laughs> छबिलदास गेलं.
<laughs> कारण छबिलदास छबिलदास होतं त्या खूप चळवळ असायची. त्या जसंही म्हणते त्या भिंतीचा एक स्पर्श असतो, तसं त्या छबिलदास व तो हॉल छोटा होता, त्या वर्ग वर्ग छोटे होते, त्या लाकडी जिन्यांवरून जायचो, सगळं होतं.
या माहोलच होता तो. येस येस येस. <coughs> हम्म.
पण ते तरी तिकडची जी सकारात्मकता होती, पॉझिटिव्हिटी होती, ती खूप वेगळी होती.
खूप.
म्हणजे ते कुठेही दुसऱ्या हॉलमध्ये गेलात तर ती नाही मिळत आहे. जे तिकडे आपलं जसं ही म्हणाली की जसं झुलवा मी केलं की अक्षरशः असा प्रेक्षक बसला आणि मी करते.
हो.
हो
आणि आम्ही म्हणजे अक्षरशः प्रेक्षक काही वेळेला जवळजवळ स्टेजवरती आलेले असायचे, इतकं होतं. पण ती जी एक मजा होती छबिलदासची ती कमाल होती.
हम्म.
आणि काकडे काका, काकडे काकांशिवाय आता आविष्कार बघणं खूप कठीण होतं.
हो.
ते ते तर म्हणजे he has devoted.
आज कांचनताई काय वाटतं, ही चळवळ जी थांबली?
प्लीज मला तर असं वाटतं ती आपण पुढे निश्चितपणानं न्यायला पाहिजे, कारण की जे आजकालचे जे तरुणाई आहे, okay, they are they know only one thing की मी बरी दिसते. सोळाव्या वर्षी सगळे छान दिसतात, फिगरही छानच असते, दोन चार पाच फोटो काढले की इतक्या सिरियल्स आहेत, इतके चॅनल्स आहेत की त्यांना लगेच काम मिळतं. त्याच्यामुळे त्यांना वाटतं की मला तर सगळे ओळखतात, मी तर ऍक्ट्रेस झाले. जे बेसिक आहे, जे ऍक्टिंग म्हणजे नुसतं ऍक्टिंग म्हणजे okay no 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 असं नाहीये ते. रंध्र आणि रंध्र तुमचं बोललं पाहिजे. It should come from here. आम्ही म्हणजे इतके हे केलेलं आहे. मी तुला सांगते, ताम्रपट नावाच्या एका ह्याच्यामध्ये मी काम करत होते आणि भऱ्या जवानीमध्ये, म्हणजे मी वीस वर्षाची, अठरा एकोणीस वीस वर्षाची, आणि तेव्हा ते मला रोल मिळालेला होता एका वेडसर मुलाच्या आईचा. आणि रोल काय होता, तो तिकडनं वेडसर मुलगा जातोय, लोक त्याला असं दगड वगैरे मारतायत आणि मी सांगते अरे मारू नका रे त्याला, त्याला मारू नका रे, अरे नका रे मारू नका रे मारू, असं करून मी मागे त्यांच्या पळते, बस या विंगेतून यायचं आणि त्या विंगेतून जायचं, बस एवढंच. मी माझ्या आई वडिलांना बोलवलं, सगळ्यांना, माझं नाटक, माझं नाटक आहे, माझं नाटक बघायला या. माझे वडील मला म्हणाले, मी म्हणते कसं वाटलं माझा रोल, काय या विंगेतून आले आणि त्या विंगेतून. <laughs>
नाही, आता व्हायला पाहिजे. पण काय आहे ना की आताच्या मुलांना आणि आता जे संचालक आहेत त्यांना हे कठीण जातं चालवणं, की एकतर कामाच्यामुळे, कारण काकडे काका सुद्धा जॉब करून हे सगळं करत होते, डेडिकेशन करत होते, पण त्यावेळेला त्यांना एक जॉब दहा ते सहा, त्याच्यानंतर ते छबिलदासाठीच असतो होते.
हम्म.
आणि तिथे आम्ही सगळेजण असायचो की आता आम्ही दहा सातवीपासून आम्ही तिकडे होतो, पण आमचं स्कूल टायमिंग, आमचं शाळेचं शाळेची वेळ होती ती सारखी होती, शाळेची सुट्टी सारखी असायची. आता इतके बोर्ड झालेले आहेत वेगवेगळे की त्याच्यामुळे प्रत्येकाची सुट्टी वेगळी झाली आहे. की एस एस सी बोर्डवाल्यांना मे महिन्यामध्ये, सी बी सीला जूनमध्ये, म्हणजे त्या मुलांसाठी वर्कशॉप घ्यायचे समज तर ते घ्यायचे कसे, कुठल्या वेळी घ्यायचे? आणि मुलांना इतके ट्युशन्स असतात की त्या ट्युशनमध्ये त्यांचा अर्धा जीव जातो. की ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये त्या मुलांना फार कमी वेळ मिळतो आपल्या ॲक्टिव्हिटीजचा ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी. किंवा जे मोठे आहेत त्यांना नोकरी करणं भाग असतं, नाहीतर आता परवडणार कसं? आणि ते सगळं करून आपली कला जोपासणं, तिथे जाणं हे खरं तर खूप कठीण होतं. म्हणजे ज्याला खरंच खूपच आवड आहे आणि आपल्यावर काही जबाबदारी नाही, अशीच लोकं हे करू शकतात असं मला वाटतं. पॅशन सगळ्यांकडेच आहे, करतायत, खूप जण करतायत आणि ही चळवळ चालू आहे. फक्त आम्हाला तिकडे जायला जमत नाही आमच्या कार्यभागामुळे.
पण ताई, मी एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, प्रामाणिक मत आहे माझं हे, की आविष्कारने फक्त कलाकार नाही घडवले, माणसं घडवली, तुमच्यासारखी माणसं.
नाही, हो,
एक चांगला उत्तम प्रेक्षकही घडवला असं मी म्हणेन.
प्रश्न
कारण का आज तुला सांगते दुर्गा झाली गौरी त्याचे इतके असंख्य प्रयोग झाले, मला वाटतं तू पण त्यात काम केलेलं असेल.
हो हो, दुर्गा गौरीपासून सुरुवात झाली,
निशी निशिगंधा वाड होती, किशोरी शहाणे होती, इव्हन सुप्रिया पिळगावकर होती.
आम्ही सगळे त्याच्यातलेच.
म्हणजे हे जे सगळे आज तू बघशील ना टॉपची सगळी नावं, तर ती तिथून आलेली आहेत. नाना पाटेकर असतील कोणी, म्हणजे like from there till the look at the journey. आणि कुठेही आम्हाला कधीही असं वाटलं नाही की बाबा आपलं काही म्हणजे ह्याच्यामध्ये
पण त्यावेळेला असाही विचार आपण करत नव्हतो की ही एक पायरी आपल्याला सिनेमामध्ये काम करण्याची.
हा एक्झॅक्टली मजा यायची, बस केवळ मजा यायची.
पण आता असं आहे की पालकांना सुद्धा असं वाटतं की आपलं मूल दुर्गाश्री गौरीमध्ये काम केलं की त्याला लगेच सिरियल मिळेल, तो लगेच सिनेमात काम करेल.
येस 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 लगेच हा
तर असं आपल्या वेळेला
कमर्शियल अँगल नव्हता आमचा. आम्हाला मला तर कधी अक्कलच नव्हती, म्हणजे कधी प्रश्न म्हणजे पैसे किती वगैरे असं कधी आयुष्यात काही विचारलं आणि विचारही केला नव्हता, विचारही केला
कधी मिळालेच नाही आणि कधी अपेक्षा पण ठेवली नाही, पालकांनी पण नाही ठेवली.
मला तुमच्या दोघींचाही हेवा वाटतो, कारण तुम्ही ते सगळं करून बाहेर पडायचं आणि आम्ही आपले लांबून वाट बघायचो.
नव्हता.
<laughs>
<laughs>